नमस्कार, Swati's Recipe आपले मनापासून स्वागत करते. आज बनवणार आहोत आपण अंडा फ्राय रस्सा. अंड्यामध्ये vitamin A, D, E, B twelve भरपूर प्रमाणात असतात. त्यामध्ये आयर्न, कॅल्शियम, फॉस्फरस, सेलेनियम हे घटकही असतात. काही अंड्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं. आपल्या शरीराची वाढ, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचंही काम करत असतं. अगदी हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराला भरपूर सारी ऊर्जा मिळवून देत असतं. आपले हाडे मजबूत होतात. मेंदूच्या विकासासाठी त्यामधलं कोलिन हे उपयुक्त आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी एक पातेलं घेतलं आहे, ते गॅसवर ठेवलं आहे. त्यामध्ये अग अलगद अशी अंडी ठेवून द्यायचीत. ही अशी मी पाच अंडी यामध्ये घालून घेतली. अंडी उडतील एवढंच त्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे. त्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेते, कारण मीठ जर घातलं तर अंडी लवकर उकडतात. त्यानंतर त्यावर मी झाकण ठेवून दिलं आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर झाकण उघडून पाहायचं आहे. अंड्याला असा थोडासा क्रश आला की समजून घ्यायचं की आपली अंडी उकडलीत. त्यानंतर सर्व अंडी चांगली थंड होऊ दिलीत. अंड असं हाताने चोळून घ्यायचं आहे. चोळून घेतल्यानंतर असे छोटे छोटे असे क्रश पडतात आणि आपलं अंड असं सहज आपल्याला सोलून होतं. छान असं आपण अंड सोलून घेतलंय. त्यानंतर सर्व अंडी मी याप्रमाणे सोलून घेतलीत. त्यानंतर एका भांड्यात अर्धी वाटी बेसन घेतलंय. त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलंय. थोडीशी रंगासाठी हळद घालून घेतली. हे सर्व मिक्स करायचंय आणि त्यामध्ये जेवढं पाणी बसेल तेवढंच थोडं थोडं पाणी घालून घ्यायचंय. आपल्याला हे पीठ भज्याच्या पिठाप्रमाणे करायचंय. चांगलं हलवून घ्यायचं, यामध्ये गुठळ्या ठेवायच्या नाही आणि हे सरसरीत असं भिजवून घ्यायचंय. त्याला जेवढं पाणी लागेल तेवढंच यामध्ये पाणी घालायचंय, जास्त पातळ करायचं नाहीये, कारण यामध्ये आपल्याला अंडी त्यामध्ये बुडवून घ्यायची आहेत. त्यानंतर अंड्याचे मी मधोमध असे दोन काप केलेत.
अगदी मधोमध असं अंड कापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी सर्व अंडी कापून घेतलीत. त्यानंतर एक वाटी तेल गरम करायला ठेवलं होतं. त्यामध्ये बेसनाच्या पिठामध्ये अंड बुडवून ते आता यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. असं उलट पुलट अंड करून घ्यायचं आहे. कुरकुरीत होईपर्यंत चांगलं अंड परतून घ्याय चांगलं तळून घ्यायचं आहे. हलकासा अंड्याला सोनेरी तपकिरी रंग यायला सुरुवात होते. छान असा कलर आला की या एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. सर्व अंडी अशी मी फ्राय करून घेतलीत आणि याला एका भांड्यामध्येच काढून घ्यायचं आहे. त्यानंतर एक कढई तापत ठेवली. त्यामध्ये अर्धी वाटी खोबरं घालून घेतलंय. खोबरं चांगलं मंद आचेवर चांगलं परतून घ्यायचंय. खोबऱ्याला चांगला तपकिरी सोनेरी रंग आला की ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचंय. त्यानंतर त्याच कढईत एक चमचा तीळ घेतलाय. तीळ अशी तडतडायला सुरुवात होईल. त्यानंतर एक चमचा खसखस घालून घेतली आहे. खसखसही चांगली चांगली भाजून घ्यायची आहे. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबऱ्याचं वाटण करून घेणार आहे. हे वाटण करून झाल्यानंतर खसखस आणि तिळाचंही वाटण करून घेणार आहे. हे वाटण करून घ्यायचंय आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायचंय. अगदी बारीक अशी बारीक असं वाटण करून घ्यायचंय.
त्यानंतर एक कढई तापत ठेवली, त्यामध्ये अंडा फ्राय केलेलं जेवढं तेल उरलंय ते यामध्ये घालून घेतलंय. तेल तापल्यानंतर त्यामध्ये दोन तमालपत्र घालून घेतलीत. तुम्ही इतरही मसाले घालून घेऊ शकता. त्यामध्ये दोन चमचे आले लसूण पेस्ट घालून घेतली. ती तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. चांगली परतल्यानंतर एक चमचा लाल तिखट घालून घेतलंय. गरम मसाला एक चमचा घालून घेतलाय. धने पावडर एक चमचा, जिरं अर्धा चमचा आणि त्यानंतर काश्मीरी लाल मिर्च पावडर एक चमचा घालून घेतलाय. हे चांगले परतून घ्यायचेत. त्यामध्ये एक वाटी कांद्याचं वाटण घातलंय. चांगली कांद्याची पेस्ट बनवायची आणि त्यामध्ये घालून घ्यायची आहे. ती चांगली परतून घ्यायची आहे. त्याला तेल सुटल्यानंतर मी त्यामध्ये एक वाटी टोमॅटोचं वाटण घालून घेणार आहे. ते चांगलं परतून घ्यायचं आहे. यालाही तेल सुटायला सुरुवात होईल. त्यानंतर खोबऱ्याचं वाटण, खसखस आणि तिळाचं वाटणही यामध्ये घालून घेतलंय. ते चांगलं दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचंय. त्यामध्ये आपल्याला जेवढं लागेल तेवढं यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. ही ग्रेव्ही जास्त पातळ करायची नाहीये. त्यानंतर पाच ते सात मिनिटांसाठी याला उकळी येऊ द्यायची आहे. छान अशी उकळी येते आणि त्याला छान असा कलरही यायला सुरुवात होते. त्यानंतर यावर मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे. त्यामध्ये एक एक अंडा फ्राय केलेला अंडा घालून घ्यायचा आहे.
सर्व तळलेली अंडी यामध्ये घालून घेतलीत आणि गॅस बंद करून घेतलाय आणि एका भांड्यामध्ये आता असं मी सर्व करून घेते. आपली अशी झणझणीत अशी अंडा फ्राय रस्सा आपली तयार आहे. चवीलाही खूप पौष्टिक आणि चविष्ट लागते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. एक लाईक नक्की जरूर करा. धन्यवाद.